आकाशवाणी. दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारताची अर्थव्यवस्था सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान कायम राखणार असल्याचा आशियाई विकास बँकेचा अहवाल. नव्या उपराष्ट्रपतींच्या निवडीसाठी निवडणूक आयोगाकडून प्रक्रिया सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिटन आणि मालदीव दौऱ्यावर रवाना. गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब. ज्येष्ठ रंगकर्मी रतन थिय्याम यांचं निधन. आणि इंग्लंडविरुद्धच्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताची दमदार सुरुवात. आणि आता बातम्या विस्तारानं. भारताची अर्थव्यवस्था सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान कायम राखणार असल्याचं आशियाई विकास बँकेनं आज प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात स्थूल राष्ट्रीय उत्पादनाचा दर 6.5% राहणार असून पुढच्या वर्षी तो 6.7% इतका होण्याचा अंदाज या अहवालामध्ये वर्तवला आहे. जागतिक पातळीवर अनिश्चिततेचं वातावरण असताना देखील भारतीय अर्थव्यवस्था लवचिक राहिल्याचं रिझर्व्ह बँकेच्या चालू महिन्याच्या मासिक पत्रिकेत म्हटलं आहे. दमदार सेवा क्षेत्र, खरीपाच्या पीक उत्पादनामध्ये सुधारणा आणि सलग औद्योगिक वाढ यामुळे हे शक्य झालं असं त्यामध्ये म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर नव्या उपराष्ट्रपतींच्या निवडीसाठी भारत निवडणूक आयोगानं निवडणूक प्रक्रियेला सुरुवात केली आहे. या अंतर्गत घोषणेपूर्वीच्या तयारीचा भाग म्हणून राज्यसभा आणि लोकसभेतील नामनिर्देशित सदस्यांचा समावेश असलेल्या मतदारसंघांची तयारी, निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निवडीला अंतिम स्वरूप देणं, तसंच यापूर्वीच्या सर्व उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकांशी संबंधित दस्तऐवज तयार करून ते प्रसारित करण्याची कामं सुरू केली असल्याचं आयोगानं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. या तयारीच्या टप्प्यानंतर लवकरच उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीची अधिकृत तारीख घोषित केली जाईल असं आयोगानं स्पष्ट केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज ब्रिटन आणि मालदीवच्या दौऱ्यावर रवाना झाले. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात प्रधानमंत्री मोदी ब्रिटनचे प्रधानमंत्री कीर स्टार्मर यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. तसंच ब्रिटनचे राजे चार्ल्स यांचीही ते भेट घेतील. या दौऱ्यामध्ये मुक्त व्यापार करारावर स्वाक्षरी झाली तर त्याचा दोन्ही अर्थव्यवस्थांवर सकारात्मक परिणाम होईल असं युकेमधले भारताचे उच्चायुक्त विक्रम कुमार दोराईस्वामी यांनी सांगितलं. दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात प्रधानमंत्री मोदी मालदीवच्या दौऱ्यावर जाणार आहेत. 26 जुलैला मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्यदिनाच्या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून ते उपस्थित राहणार आहेत. या भेटीमध्ये ते मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइज्जू यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत.
आज राष्ट्रीय प्रसारण दिन आहे. आकाशवाणीचा वर्धापन दिन. 23 जुलै 1927 या दिवशी देशातलं पहिलं नभोवाणी प्रसारण MUMBAI केंद्रावरून इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनीच्या अंतर्गत सुरू झालं. 8 जून 1936 रोजी भारतीय सार्वजनिक प्रसारण सेवा ALL INDIA RADIO मध्ये रूपांतरित झाली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 1956मध्ये आकाशवाणी हे नाव ALL INDIA RADIO साठी स्वीकारण्यात आलं. 15 एप्रिल 1954 पासून आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्तविभाग श्रोत्यांच्या सेवेत आहे. विश्वासार्ह आणि ताज्या बातम्या हे आकाशवाणीच्या बातमीपत्रांचं वैशिष्ट्य आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या आपल्या ब्रीदवाक्यानुसार आकाशवाणी ज्ञान, माहिती आणि मनोरंजनाची भूक भागवण्याचं कार्य करत आहे. प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत सेहगल यांनी देशातल्या नागरिकांना प्रसारण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी प्रसारण दिनानिमित्त दिलेल्या संदेशात म्हटलंय,
Over the last 9 decades, Akashvani has been reaching out to loyal listeners, offering information, education, and healthy entertainment. If you look at the programming mix of our stations across India, you will be amazed to realize that there is hardly any aspect of routine life that is left untouched. This 90-year-old national heritage is still going strong, adapting to the times and continuing to engage the audience. Your institution, Akashvani, has tugged at your heartstrings through the sheer magical power of the voice. May the relationship between Akashvani and our beloved listeners across India and abroad continue to blossom and bloom, spreading knowledge and joy to everyone.
आकाशवाणीच्या महासंचालक प्रज्ञा पालिवाल गौर यांनी प्रसारण दिनाच्या शुभेच्छा देताना आकाशवाणीमध्ये गेल्या अनेक वर्षात झालेल्या सकारात्मक बदलांची माहिती दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या 27 जुलैला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 124वा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना येत्या 25 तारखेपर्यंत mygov.in या संकेतस्थळी तसंच निःशुल्क दूरध्वनी क्रमांक 1800 11 780 यावर नोंदवाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
बिहारमधल्या मतदार याद्यांचं पुनरीक्षण आणि इतर विविध मुद्द्यांवरून विरोधी पक्षांनी केलेल्या घोषणाबाजीनंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज पावसाळी अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी आज दिवसभरासाठी तहकूब झालं. दिवसभरासाठी तहकूब होण्याआधी दोन्ही सभागृह दोनदा तहकूब झाली. लोकसभेचं कामकाज दुपारी 2 वाजता पुन्हा एकदा सुरू झाल्यानंतर बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षण विषयावर चर्चेची मागणी करत विरोधी पक्षांनी घोषणाबाजी सुरू केली. पीठासीन अधिकाऱ्यांनी सदस्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं, मात्र गदारोळ वाढत गेल्यानं सभागृहाचं कामकाज तहकूब करण्यात आलं. त्याआधी दुपारी 12 वाजता गदारोळातच केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांनी राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक 2025 आणि राष्ट्रीय उत्तेजक पदार्थ विरोधी सुधारणा विधेयक 2025 सभागृहामध्ये सादर केलं. राज्यसभेतही विरोधी पक्षांनी बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षण विषयावर चर्चेची मागणी करत घोषणाबाजी सुरू केल्यानं पीठासीन अधिकाऱ्यांनी सभागृह दिवसभरासाठी तहकूब केलं. सरकारनं संसदेत ऑपरेशन सिंदूर आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीसाठी केलेल्या दाव्याबाबत चर्चा करावी अशी विरोधी पक्षाची मागणी आहे. मात्र याबाबत विरोधी पक्षांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना सरकार कोणतंही उत्तर देत नसल्याचा आरोप लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केला आहे. ज्येष्ठ रंगकर्मी रतन थियाम यांचं आज दीर्घ आजारानं निधन झालं. ते 77 वर्षांचे होते. मणिपूरमध्ये राहणारे थियाम इम्फाळमधल्या रुग्णालयात गेले काही दिवस उपचार घेत होते. उपचारादरम्यान आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. थिएटर ऑफ रूट्स नाट्यचळवळीचे जनक म्हणून थियाम यांची ओळख होती. चक्रव्यूह या नाटकासाठी त्यांना 1987च्या एडिनबर्ग आंतरराष्ट्रीय महोत्सवात फ्रिंज फर्स्ट पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. रतन थियाम यांनी राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचे संचालक तसंच संगीत नाटक अकादमीचे अध्यक्ष म्हणून देखील काम केलं. संगीत नाटक अकादमी पुरस्कार, कालिदास सन्मान असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. केंद्र सरकारनं त्यांच्या रंगभूमीवरच्या कार्याची दखल घेऊन त्यांना 1989मध्ये पद्मश्री हा सन्मान प्रदान केला होता. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना आज मँचेस्टरमध्ये ओल्ड ट्रॅफर्ड इथे सुरू आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. भारताची सुरुवात दमदार झाली. सलामीच्या जोडीनं 94 धावांची भागीदारी केली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 3 बाद 149 धावा झाल्या होत्या. यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांना जाहीर झाला आहे. लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉ रोहित टिळक यांनी आज पुण्यात वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. हा सन्मान गडकरी यांच्या राष्ट्रनिर्माणातल्या भरीव योगदानासाठी दिला जाणार आहे. येत्या 1 ऑगस्टला टिळक स्मारकात पुरस्काराचं वितरण होणार आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताची अर्थव्यवस्था सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था म्हणून आपलं स्थान कायम राखणार असल्याचा आशियाई विकास बँकेचा अहवाल. नव्या उपराष्ट्रपतींच्या निवडीसाठी निवडणूक आयोगाकडून प्रक्रिया सुरू. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिटन आणि मालदीव दौऱ्यावर रवाना. गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आजही दिवसभरासाठी तहकूब. ज्येष्ठ रंगकर्मी रतन थिय्याम यांचं निधन आणि इंग्लंडविरुद्धच्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताची दमदार सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.